Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, टी आर टी आयच्या संदर्भातील जे काही आपलं प्रशिक्षण होणार आहे पोलीस भरती, त्या संदर्भातील हे नोटिफिकेशन आहे, परिपत्रक आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा, आदिवासी शिक्षण व प्रशिक्षण संस्था क्वीन्स गार्डन पुणे यांचं हे परिपत्रक आहे. आणि परिपत्रक या संदर्भातील आहे की जे अनुसूचित महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या उमेदवारांसाठी सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून म्हणजे येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये विद्यार्थी मित्रांनो सुरू होणाऱ्या अनिवासी प्रशिक्षण, पोलीस प्रशिक्षण व सैन्य भरती पूर्वप्रशिक्षण कार्यक्रम योजनेसंदर्भातलं हे संस्थांकरिता सर्वसाधारण सूचना आहे. म्हणजे ह्या ज्या सं-, संस्था निवडलेल्या आहेत त्या संस्थांसाठी निवड आहे, कारण त्या संस्था आपल्यासाठी निवडलेल्या आहेत आणि संस्थांना त्यांनी परिपत्रक काढलेलं आहे की संस्थांनी काय करायला पाहिजे, कोणत्या गोष्टी विद्यार्थ्यांना द्यायला पाहिजे आणि जर त्या विद्यार्थ्यांना त्या संस्थेने दिलं नाही तर आपण मात्र विद्यार्थी मित्रांनो आपल्याला कंप्लेंट करता येणार आहे. म्हणून हा एक विचार करायचा आहे. त्याच्यात काय काय दिलं आहे ते आपण सर्वजण बघू, कारण आपण प्रत्येकजण हा परिपत्रक वाचत नाही, जी आर वाचत नाही, यासाठीचा हा व्हिडिओ बनवतो आहे, आपल्या माहितीकरता व्हिडिओ बनवतो आहे. कारण जर आपल्यावर अन्याय होत असेल या संस्थांकडून तर आपण मात्र त्याला पेट घेऊन उठावं लागेल, यासाठीचं हे परिपत्रक आहे, आपल्या माहितीसाठीचं परिपत्रक आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, सोळा तारखेपासून हे सुरू होणार आहे. यामध्ये काय काय दिलेलं आहे बघा, अनिवासी पोलीस भरती प्रशिक्षण पूर्वप्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. या ठिकाणी सोळा डिसेंबरपासून हे प्रशिक्षण राबवण्यात येणार आहे. त्यामध्ये तरी सदरच्या प्रशिक्षण योजनेकरता नामनिर्देशन केलेल्या प्रशिक्षण संस्था खालील सूचना निर्गमित करण्यात येत आहे. तर सर्व प्रशिक्षण संस्था प्रमुखांनी ही खालील सूचना काळजीपूर्वक वाचणे व त्याप्रमाणे कारवाई करणे अनिवार्य आहे. पहा, संस्थाने ते यांनी एक डायग्राम दिलेला आहे, त्यांनी एक परिपत्रकामध्ये या या गोष्टी असणं गरजेच्या दिलेल्या आहेत आणि त्यांना हे परिपत्रक काढलं आहे. जर त्यांनी या गोष्टी केल्या नाहीत तर काय करायचं पहा, समोर काय काय गोष्टी त्यांनी नमूद केल्या आहेत. तुम्ही जर क्लासला जात असाल तेव्हा तुमची निवड झाली असेल तर बघा, सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांची निवड झाली आहे त्यांच्यासाठी सांगतोय. प्रशिक्षण संस्थांनी प्रशिक्षण कार्यक्रम संदर्भात किंवा विद्यार्थ्याच्या बाबतीत शंका अडचण आल्यास स्पर्धा परीक्षा कक्ष आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे यांच्याशी संपर्क साधावा. आपल्या बाबतीत काही अडचणी असल्यास तर त्यांना टी आर टी I पुणेला संपर्क साधावा असं त्यांनी बोललेलं आहे. नंतर दुसरं काय म्हणताय, संस्थेने त्यांच्या प्रवेशित झालेल्या विद्यार्थ्यांना मूळ कागदपत्रांची कार्यालयाकडून शारीरिक पात्रतेची निकषासंबंधी देण्यात आलेल्या परिशिष्ट क्रमांक ब पडताळणी करण्यात यावी व सविस्तर अहवाल कार्यालयात सादर करावा. म्हणजे सर्व अहवाल जो आहे तो पूर्ण टी आर टी आयला आपल्याला करायचा आहे. नंतर संस्थेकडे प्रवेशित उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा असं त्याचं नमूद केलेलं आहे. प्रत्येकजण महाराष्ट्राचा रहिवासी असणार आहे. नंतर उमेदवाराकडे महाराष्ट्र राज्याचे अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आणि जात जमात वैधता प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिडिटी असणं अनिवार्यच आहे. त्यात कोणतंही हयगय करता येणार नाही किंवा त्याला दुसरा उपाय नाही. म्हणजे अनुसूचित जमातीचं कास्ट सर्टिफिकेट आणि जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिडिटी असणं अनिवार्य आहे दोन्ही याला. म्हणजे एम पी सीला प्रशिक्षण कोणतं पण असो, मग ते पोलीस भरतीचं असो की मग इतर I B P S असेल किंवा इतर कोणतंही एम पी सीचं प्रशिक्षण असेल तरी आपल्याला ते असणं गरजेचं आहे. नंतर पाचवं काय म्हणताय, प्रशिक्षण संस्थेने संबंधित प्रशिक्षण योजनेच्या संपूर्ण कालावधीदरम्यान पूर्ण करण्यात येणारा अभ्यासक्रम, सराव चाचण्या, विशेष मार्गदर्शन सत्र या सर्व बाबीचा आराखडा, प्रशिक्षणा प्रशिक्षकांची नियोजन वेळापत्रके, विषयनिहाय यादी, शारीरिक सरावाचे वेळापत्रक प्रशिक्षण वर्ग सुरू होण्यापूर्वीच कार्यालयात सादर करावे. पहा, लक्षात घ्या, जे इन्स्टिट्यूट निवडलेली आहे टी आर टी आयने त्या संस्थेला सर्व सांगितलेलं आहे की तुम्ही जे काही रोडमॅप असणार आहे तुमचा सहा महिन्याचा तो संपूर्ण आमच्या टी आर टी आयला सादर करावा लागेल. हे बंधनकारक आहे, लिहिलेलं आहे, बंधनकारक आहे, त्यांनी देणं गरजेचेच आहे. नंतर प्रशिक्षण संस्थेने वे प्रवेशित विद प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण कार्यक्रमाबाबत समुपदेशन करणं, विद्यार्थ्यांचं समुपदेशन करणं येथे त्यांच्याकडे आहे. नंतर शारीरिक प्रशिक्षण आणि सहशैक्षणिक प्रशिक्षण कालावधी प्रति दिवस किमान सहा तास असणं गरजेचं आहे. पहा, लक्षात घ्या, इकडं फिजिकल आणि शैक्षणिक हे दोन्ही कालावधीचा जो हे असणार आहे वर्गाचा सहा तास असणार, म्हणजे तो इन्स्टिट्यूटवाला तुमच्या तुम्हाला तीन तास फिजिकल आणि तीन तास क्लास हे असणंच गरजेचं आहे. जर कोणता कोणतं जर इन्स्टिट्यूट जर तुम्हाला फिजिकल देत नसेल आणि फक्त शिकवतच असेल तर त्यात चुकी आढळली असल्यास असं जर झालं तर तुम्ही कंप्लेंट करू शकता, आपण सर्व कंप्लेंट करू शकतो, हे लक्षात घ्यायचं आहे सर्वांना. नंतर बघा काय आहे, प्रशिक्षण सुधारित अभ्यास प्र अभ्यासक्रमाप्रमाणे प्रशिक्षण देणे तसेच शासनाच्या नवीन सुधारित नियमानुसार शारीरिक पात्रतेच्या निकषानुसार प्रशिक्षण देणे बंधनकारक आहे. पहा, जो सिलेबस आहे त्याचनुसार त्या प्रशिक्षण देणं गरजेचे असणार आहे. नंतर हे महत्त्वाचं आहे, प्रशिक्षण संस्थेने, हा नववा मुद्दा खूप I am P आहे. पहा, प्रशिक्षण संस्थेने प्रवेशित झालेल्या प्रशिक्षणार्थीला मैदानी सरावासाठी मैदानी सरावासाठी प्रशिक्षण साहित्यात नमूद केलेला प्रत्येकी दोन संच देणे आहे. प्रत्येकी दोन संच. जर एखादं इन्स्टिट्यूट म्हणत असेल तुम्हाला एकच घ्या असं चालणार नाही. त्यात काय असणं गरजेचं पहा, रंग काय कोणता असायला पाहिजे पहा, navy blue, orange, yellow, black यापैकी कोणताही रंग असावा. टी शर्टवर आदिवासी विकास जो आहे आपला आदिवासी विकास, त्याचा महाराष्ट्र शासनाचा लोगो असणं गरजेचं आहे. नंतर टी आर टी आयचा लोगो असणं गरजेचं आहे. त्यात रंगसंगती म्हणजे काही बदल करता येणार नाही, जसा रंग आहे तसाच असणं गरजेचं आहे. नंतर टी शर्टचे कापड हे साधारणपणे चांगले असायला पाहिजे, स्पोर्ट स्पोर्ट ड्रेसच्या संदर्भाने असायला पाहिजे, त्याचनुसार असायला पाहिजे. नंतर पॅन्ट पॅन्ट पण रंग दिलेला आहे, ऑरेंज किंवा ब्लॅक यापैकी एक कोणताही रंग साजेसा वाटेल टी शर्टला तसा पाहिजे. नंतर मुलांकरिता हाफ आणि मुलींकरिता फुल पॅन्ट असावी. नंतर ट्रॅकसूट असणे गरजेचंच आहे, हे दिलेलं आहे, ट्रॅकसूट द्यावंच लागेल त्यांना. नंतर रंग पण या ठिकाणी दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर बूट पण देणं गरजेचं आहे, ते उत्कृष्ट दर्जाचे आणि टिकाऊ आणि पंचिंग प्रकारातले सो स्पोर्ट्स शूज विद्यार्थ्याला देणं हे त्या संस्थेला बंधनकारक असणार आहे आणि त्या विद्यार्थ्यांना कोणताही शारीरिक त्रास होऊ नये यासाठी बूट असणं गरजेचं आहे. नंतर संपूर्ण जे साहित्य आहे ते उत्कृष्ट दर्जाचे असले पाहिजे, लोकल नाही, म्हणून चांगल्या कंपनीचेच असले पाहिजे, ते पण तुम्ही चेक करून. प्रशिक्षण योजनेच्या सुधारित अभ्यासक्रमाचे पुस्तक, वह्या, पेन, शैक्षणिक साहित्य प्रशिक्षण देणे बंधनकारक आहे. प्रशिक्षण संस्था आहे त्यांना बंधनकारक असणार आहे. हे जे देणार आहेत ते बंधनकारकच असणार आहे, त्यात कोणतीही हयगय करणार नाहीत. नंतर म्हणजे त्यांना पेन, वह्या हे द्यावंच लागेल. नंतर प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना सरावासाठी मैदान ई निविदा नमूद निकषानुसार असावे. पोलीस सैन्य भरती प्रक्रियेकरता मैदानी सरावासाठी लागणारे सर्व साहित्य मैदानावर उपलब्ध आवश्यक असणार आहे. नंतर त्या ठिकाणी बघा प्रशिक्षणासाठी काय पाहिजे. नंतर प्रशिक्षित प्रशिक्षकांच्या माध्यमातून शैक्षणिक आणि शारीरिक चाचणी, म्हणजे जो काही विद्यार्थी प्रशिक्षण देणार आहे शारीरिक, तो तो प्रशिक्षितच असणं गरजेचे आहे. नंतर मैदानावर प्रथमोपचार सुविधा असणं गरजेचे आहे. नंतर विद्यार्थ्याकडून विद्यार्थ्यांना करार आणि कार्यारंभ आदेशात अटी व शर्तीनुसार सर्व करारासहित प्रशिक्षण केंद्रास प्रति विद्यार्थी <coughs> शुल्क देय असेल, म्हणजे जे काही पैसे भेटणार आहे ते तुम्हाला तुमच्यानुसार असणार आहे. नंतर बघा, वस्तू व जी एस टी कराच्या संदर्भातील कार्यालयात सादर करणे अनिवार्य आहे, म्हणजे त्यांना द्यायचं आहे, ते आपल्याला काही कामाचं नाही आहे. बघा समोर त्या ठिकाणी समोर काय म्हणलेलं बघा, विद्यार्थ्यांना जे काही लाभ भेटणार आहे पहा, प्रशिक्षण कालावधी दरम्यान विद्यार्थ्यांना बायोमॅट्रिक उपस्थित परिपत्रक, C C T V footage दर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कार्यालयात सादर करणे बंधनकारक आहे. पहा, बायोमॅट्रिक असणार आहे आणि बायोमॅट्रिकचंच उपस्थिती पत्रक म्हणजे तुमची जे अटेंडन्स आहे ते बायोमॅट्रिक पद्धतीने असणार आहे. त्यामध्ये C C T V footage सर्व जे आहे ते टी आर टी आयला असणार आहेत, म्हणजे म-, ब-, त्यात सादर करणं गरजेचं आहे की विद्यार्थी क्लासमध्ये होते की नाही. बायोमॅट्रिक पद्धतीत जे काही उपास उपस्थित अ-, अ-, अहवाल आहे तो आठवड्यात म्हणजे महिने दर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तो आपल्याला सादर करावा लागेल आणि त्याच्यानुसारच तुम्हाला डी बी टी भेटणार आहे. बघा, त्याद्वारे थेट लाभ अंतर म्हणजे D B T direct benefit transfer आपल्या विद्यार्थ्यांना दिलं जाणार आहे, त्यांच्या विद-, खात्यावर विद्यावेतनाची रक्कम जमा केली जाणार आहे. याची पूर्वकल्पना विद्यार्थ्यांना द्यावी, म्हणजे विद्यार्थी जर अबसेंट राहत असेल तर त्यांना विद्यावेतन मिळणार नाही, त्यांची प्रेझेंटी असणंच गरजेचे आहे, अशा सूचनासुद्धा त्यांनी या ठिकाणी लिहिलेल्या आहे. नंतर प्रवेशित विद्यार्थी प्रशिक्षण कालावधीमध्ये पहा, लक्षात घ्या, हे महत्त्वाचं आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी. प्रशिक्षण कालावधीमध्ये कुठेही शासकीय निमशासकीय नोकरी करता येणार नाही. तसेच आढळ तसे जर आढळल्यास याबाबत कार्यालयास कारवाई म्हणजे काही तक्रार प्राप्त झाल्यास संबंधित विद्यार्थ्यांचा प्रवेश रद्द करण्यात येईल. म्हणजे शासकीय किंवा निमशासकीय म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंट किंवा सेमी गव्हर्नमेंट यामधला कोणताही विद्यार्थी या ठिकाणी प्रशिक्षण घे घेतला जाणार नाही किंवा त्याला दिले जाणार नाही, असं माहीत झाल्यास ते तुमचा प्रवेश त्या ठिकाणातून रद्द करतील. नंतर कालावधी दरम्यान तदनंतर प्रवेशित प्रशिक्षणार्थी शासकीय निमशासकीय सेवेत निवड झाल्यास त्याबाबतची माहिती कार्यालयास तात्काळ, जर तुमची तुम्ही प्रशिक्षण घेत असताना जर निवडले तर तुम्हाला ते त्या ऑफिसला सांगायचं आहे. भविष्यात कोविड नाईन्टीनसारखी प परिस्थिती जर तत्सम परिस्थिती जर आपत्ती निर्माण झाली तर अपवादात्मक परिस्थितीमध्ये प्रशिक्षण वर्ग ऑनलाईन स्वरूपात घेण्याची गरज भासल्यास प्रशिक्षण संस्था प्रशिक्षणार्थींना ऑनलाईन प्रशिक्षण देणे बंधनकारक राहील. जर काही कोरोना कोरोनासारखा जर परिस्थिती आली तर ऑनलाईन तुम्हाला मात्र देण्यात येणार असं ते त्यांच्याकडून लिहून घेणार आहेत. नंतर बघा, अभ्यासक्रमाच्या वेळोवेळी बदलानुसार प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण देणे बंधनकारक आहे बंधनकारक आहे. नंतर प्रशिक्षण केंद्रास कार्यालयास अधिकारी कोणत्याही वेळी तपासणी भेट देतील. अधिकाऱ्यांना प्रशिक्षणासंबंधी अब अब सर्व अभिलेखे दस्तावेज करून प्रशिक्षण संस्थेला अनिवार्य राहील. पहा, हे महत्त्वाचं आहे. अजून ई निविदेप्रमाणे प्रशिक्षण वर्गाची विद्यार्थी कमाल संख्या पन्नास विद्यार्थी बंधनकारक राहील. पहा, कमाल जास्तीत जास्त जे काही तुमचं हे असणार आहे प्रशिक्षण वर्ग, त्यात पन्नासच विद्यार्थी त्या बंधनकारक राहणार आहे. प्रशिक्षण संस्थेने प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचा सविस्तर अहवाल, विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या प्रशिक्षणाचे अभिप्राय, प्रशिक्षण कालावधी काला कार्यालयात सादर करणे बंधनकारक आहे. नंतर त्याचा काही अभिप्राय आहे तो अभिप्राय सर्व विद्यार्थ्यांचा अभिप्राय चांगलं शिकवलं की नाही, नंतर प्रशिक्षकांचे आणि नंतर अधिकाऱ्यांचे सुद्धा त्या ठिकाणी सादर करावा लागणार आहे. आदिवासी शिक्षण व प्रशिक्षण संस्थान माध्यमातून येणाऱ्या विविध योजनांच्या लाभाच्या स्वरूपाची सविस्तर माहिती आपल्याला आपला जो डिपार्टमेंट आहे T R T I dot Maharashtra dot G O in या संकेतस्थळावर आपल्याला संपूर्ण प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आपण आणि सोबतच हा जो परिपत्रक आहे, हे जे परिपत्रक आहे, हे परिपत्रक पहा कोणाच्या सहीनिशी आहे, राजेंद्र भारुड सरांच्या सहीनिशी असला अस असलेले हे परिपत्रक आहे आणि हे सर्व संस्थांसाठी आहे. ज्या संस्थांनी जर तुम्हाला या सर्व सं बूट आहे, शर्ट आहे, पॅन्ट आहे, जे काही आहे, नंतर हे जर बरोबर दिले नाही तर आपण सर्वजण कंप्लेंट करू शकता. आपण या हा जो चॅनल आहे आपला, या चॅनलला तुम्ही जॉईन झालात, हे आपण विद्यार्थ्यांच्या ज्या काही समस्या असेल त्या सोडवण्यासाठी कायमस्वरूपी कायमस्वरूपी तत्पर आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स्नेहनील्स आर्ट ऑफ टीचिंग व्हॉट्सअपची ग्रुप ग्रुपची लिंक आणि टेलिग्रामची ग्रुपची लिंक दिलेली आहे. त्या ग्रुपला तुम्ही विद्यार्थी मित्रांनो जॉईन व्हा. आणि ही जे प्रशिक्षण आहे सोळा तारखेपासून जॉईन म्हणजे सुरू होणार आहे, सोळा तारखेपासून सुरू होणार आहे. या प्रशिक्षणाचा संपूर्ण विद्यार्थ्यांनी आवर्जून संधीचा या फायदा घ्या. कोणी अबसेंट राहू नका, कारण सर्व बायोमॅट्रिक असणार आहे. या सर्व गोष्टीचा आपल्याला विचार करायचा आहे. ही संधी चालून पुन्हा येणार नाही याचासुद्धा लक्षात घ्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आवर्जून आपल्या चॅनलला अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.